गजानना श्री गणराया आदिवंदू.
नमस्कार मंडळी, आज पलक किचनमध्ये बनणार आहेत उकडीचे मोदक, जे गणपतीला अत्यंत प्रिय आहेत आणि हे वेगवेगळ्या शेपमध्ये कसे तयार करता येतील याचंही मी तुम्हाला व्यवस्थित सर्व काही सांगणार आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा मेजरिंग कप, हे बघा अशा पद्धतीचे मेजरिंग कप मी वापरते आहे. तर सर्वप्रथम आपण पाणी ठेवूया. एका कढईमध्ये आपण पाणी उकळत ठेवूया. त्यामध्ये मी साधारणतः एक कप आणि अर्ध्या कपापेक्षा थोडंसं कमी पाणी त्याच्यामध्ये ओतलेलं आहे आणि या पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं एक चमचा तूप टाकलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी उकडीच्या मोदकाचे पीठ जे आपण घरी तयार करून घेतलं तरीही चालेल आणि बाजारात मिळतं ते घेतलं तरीही चालेल. अशा पद्धतीने एक कप मेजर करून व्यवस्थित दाबून पीठ भरलेलं आहे. मी एक कप एक कप पीठ आणि हे एक कप पीठ आपण कढईमध्ये अशा पद्धतीने गरम पाण्यामध्ये ओतायचं आहे आणि हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि लक्षात घ्यायचं आहे, हे ढवळत असताना गॅसची फ्लेम चालूच असावी. आणि त्यानंतर आपण हे व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करायची आहे आणि कढईला वरती झाकण मारून ह्याला थोडा वेळ वाफ येण्यासाठी तसंच पीठ ठेवायचं आहे. हे बघा, आठवणीने मात्र गॅस बंद करायचा आहे, नाहीतर आपलं पीठ जळण्याची शक्यता असते. हे बघा अशा पद्धतीने झाकण मारून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण पाहूया आतमध्ये जे सारण लागणार आहे मोदकाच्या, त्याचं आपण साहित्य बघूया. साधारणतः दोन कप हे का खोबरं आहे, ओलं खोबरं आहे आणि त्यानंतर वेलची पावडर आहे, ती साखरेमध्ये मी लावून घेतलेली आहे. दोन चमचे साधारणतः आहे ती. आणि हे गूळ अर्धा ते एक वाटी आहे, तुम्हाला आवडीप्रमाणे गोड असेल कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर दोन चमचे तूप घेतलेलं आहे मी इथे. हे तूप घट्ट आहे त्यामुळे असं दिसतंय, हे साजूक तूप आहे. तर अशा पद्धतीने हे खोबरं, गूळ आणि हे जे आपण वेलची पावडर घातलेली आहे ती वेलची पावडर घातलेलं साखरेचं मिश्रण आपल्याला ह्यामध्ये व्यवस्थित हाताने चोळून मिक्स करायचं आहे. आणि हे व्यवस्थित अशा पद्धतीने मी इथे तुम्ही गूळ पावडर तयार मिळते तीही वापरली तरी चालेल किंवा घरामध्ये गूळ असेल तर बारीक किसून घ्या, म्हणजे याच्यामध्ये कुठे गु गुळाच्या गाठी शिल्लक राहणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला थोडा वेळ विस्तवावरती म्हणजेच आपल्या गॅसवरती ठेवून आपल्याला त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण गूळ मेल्ट झालं की तर मग ते व्यवस्थित हे होतं. अशा पद्धतीने गरम पीठ आपलं आता थंड झालेलं आहे आणि ते आपण मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट असतानाच ते आपल्याला मळायला घ्यायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये जर तुम्हाला असं वाटलं की पाणी थोडंसं जास्त आहे तर त्यामध्ये आपलं मोदकातलं जे सुकं पीठ आहे ते सुद्धा मिक्स केलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित हे मीठ पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि सुकं पीठ मी मोदकांना लावण्यासाठी घेतलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सारण तयार झालेलं आहे. आता आपण एक बॅच त्यातली काढून घेऊया आणि व्यवस्थित हे पारी तयार करायला घेऊया अशा पद्धतीने. हे बघा, पारी तयार करत असताना ती पारी सर्व बाजूने सारखीच येईल, जाड बारीक होणार नाही याची जास्त काळजी घ्यायची आहे. आणि व्यवस्थित गोल आकाराने आतून आणि बाहेरून व्यवस्थित प्रेस करत करत आपल्याला गोलाकार फिरवत ही पाळी व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे. तर ह्या पारीसाठी आपल्याला हे बघा अशा पद्धतीने जर आपल्याला कुठे जाणवलं की एखाद्या ठिकाणी जाड बारीक आहे तर ती व्यवस्थित करून घ्यायची, म्हणजे आपले मोदक सगळ्या बाजूने सेम जाडीचे होतात. हे बघा, त्यानंतर आपल्याला याला अशा चुन्या पाडून घ्यायच्या आहेत, जसं आपण मोदकांना पाडतो तसं. फक्त ह्या चुन्या आहेत त्या खालपासून व्यवस्थित पाडल्या तर त्या तो मोदक दिसायला अतिशय सुंदर दिसतो. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला पाऱ्या पाडून आपल्याला त्याला पाऱ्या पारीला त्या आपल्याला चुन्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला तयार सारण अशा पद्धतीने भरायचं आहे. अजिबात ते सारण थोडं नाही भरायचं आहे, व्यवस्थित चांगलं दाबून भरायचं आहे, म्हणजे आपला मोदक पूर्ण असा भरल्या भरल्यासारखा दिसतो. हे बघा, बोटाने व्यवस्थित दाबून ते व्यवस्थित आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित ब हा प्रेस करत करत व्यवस्थितपणे हा टोकदार मोदक तयार करायचा आहे. हा बघा, अशा पद्धतीने. आता मी तुम्हाला दुसरा मोदक तयार करून दाखवते. अगदी पहिल्यांदा सुरुवातीला आपण पाळी पारी तयार करून घेतली आणि त्यामध्ये आपण सारण भरलं, तशाच पद्धतीने हा मोदकसुद्धा तयार करायचा आहे. फक्त असा व्यवस्थित बंद करून घेतल्यानंतर जर आपल्याला वरती थोडं जास्त पीठ राहिलेलं वाटलं तर ते आपण काढून टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित आपण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने मोदकाचा शेप. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला त्याला पुन्हा फुलासारख्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. अत्यंत छान दिसतो हा, एखाद्या फुलाप्रमाणे दिसतो मोदक. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अत्यंत सोपं आहे. ज्या आपण कळ्या काढलेल्या आहेत त्या मोदकावरती, त्या कळ्यांच्या शेपला धरूनच आपल्याला थोडंसं डाऊन साईडला आपल्याला हे प्रेस करत न्यायचं आहे दोन्ही बोटांनी. शक्यतो जिथे जाड भाग जाणवेल तिथेच ते प्रेस कर करा, नाहीतर तिथे मोदक जरा फुटण्याची शक्यता आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान हा मोदक फुलासारखा दिसतो. अशाच वेगवेगळ्या पद्धतीने हे बघा, अजून एक मी कमळाच्या शेपचा सुद्धा बनवला आहे. त्यामध्ये सुद्धा थोडंसं अजून डबल साईडने प्रेस करून तो बनवला जातो. हे बघा, अशा पद्धतीने मी माझे मोदक उकडण्यासाठी तयार ठेवले. हे बघा, उकडून झाल्यानंतर पंधरा मिनिटांनंतर पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे मोदक छानपणे उकडलेले आहेत. बघू शकताय त्याचं स्ट्रक्चर बघा किती छान आलेलं आहे. हे बघा, मी त्यामध्ये एक करंजीसुद्धा केलेली आहे, जी आपल्याला करावीच लागते. प्रत्येक ना हे गोष्ट माहिती असेल की सगळेच मोदक आपण तयार करत नाही, त्यामध्ये एक आपण अशी करंजीसुद्धा तयार करत असतो. हे बघा, अशा पद्धतीने हा जो मोदक आहे तो हा बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डब्बल पाकळ्यांचा हा मोदक मी कमळासारखा तयार केला आहे. आणि आपल्या मोदकाला बघा किती कळ्या छान आले आणि खाण्यासाठी अतिशय सुंदर लुसलुशीत मऊ आणि आतमध्ये पुरण बघा किती छान भरलं गेलं. अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती तूप टाकून मोदक खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही सुद्धा याच प्रकारचे मोदक नक्की तयार करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.